विश्वास आहे येत्या काही वर्षात या पुस्तकाची भारतातल्या नवे विख्यात अनेक भाषांमध्ये भाषांतर झाल्याशिवाय राहणार नाही. कारण to read between the lines हा संदर्भ आता संपत चाललेला आहे. जे लेखकाला काय सांगायचं, मला चिंतनाचा मनापासून भावलं, म्हणजे असाही एक प्रयत्न मी माझ्या एका पुस्तकात केलेला होता की आपल्याला कमीत कमी शब्दामध्ये सांगायचा मी प्रयत्न केला, परंतु ह्या पुस्तकामध्ये आपण जो चिंतन म्हणून त्याला जे सोबत जोडलेलं आहे ते अतिशय आवश्यक आहे. कदाचित शिक्षकाचा तो भाग असेल, मी प्रश्न आणि त्याचं उत्तर दिलं की विद्यार्थ्याला समजायला सोपं होतं, पण तुम्ही वाचकांना मी विनंती करेन, आग्रहानं करेन की त्यांनी सांगितलेला अर्थच तो तुम्ही योग्य मानून घेऊ नका. मला काय भावलं, कारण प्रत्येक माणसाची विचारशक्ती वेगळी असते, त्याचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो, त्याला ते त्याच भाषेत त्यांनी मांडलं, पण एक अतिशय नेटका प्रयत्न जाधव सर आपण केलेला आहात आणि म्हणून याही गोष्टीसाठी मला आपलं अभिनंदन करायचं. म्हणजे जेव्हा ज्ञानेश्वरी वाचतो, तुकारामांची गाथा वाचतो, आपल्या आम्ही असं म्हणतो किती वाचतो आपल्या तुम्हा आम्हाला प्रत्येकाला माहिती आहे. ह्या पुस्तकांमधून त्याचं निरूपण समजल्याशिवाय, ज्ञान जाणून घेतल्याशिवाय त्याचा अर्थच आम्हाला कळत नाही आणि मग आम्ही नुसती पाठांतर म्हणून त्याकडे बघत असतो. त्यामुळे यातला जो चिंतनाचा जो भाग आहे तो मला जास्त भावला की हे आवश्यक आहे. काही वेळा त्याच्यावरती आक्षेपही असा घेतला जातो की जेव्हा लेखक त्याचा खुलासा करतो, म्हणजे विनोद समजावून सांगायचा नसतो, विनोद केल्यानंतर तो ऐकणाऱ्यांना कळाला तर तो विनोद, तो फोडून सांगितलं तर तो विनोदच नव्हे. पण तो चिंतनाच्या बाबतीमध्ये तसं म्हणायचं नाही आहे. आणि लेखकाला जे सांगायचं आहे तो अतिशय सांगण्याचा नेटका आणि प्रभावी प्रयत्न या पुस्तकामधून झालेला आहे. आणि म्हणून मला पुन्हा या सिद्धहस्त लेखकाचं आदरपूर्वक अभिनंदन करायचं आहे. खरं तर त्रिनेत्रनाथ तुम्हाला आणि त्यामागं असणारी प्रेरणास्थान असणारी सगळी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करायचं आहे, कारण असे प्रयोग हे साहित्यामध्ये व्हायला पाहिजे. केवळ मला वाचायचा छंद नाही किंवा मला लिहिणं आवडत नाही ही एक मराठी मनानं मरगळ धूर पासून पुसून टाकली पाहिजे. तुमच्या माझ्या प्रत्येकामध्ये एक विचारप्रवण कृतिशील माणूस असतो, लेखक असतो, लेखक इन्क्लुड्स लेखिका, आणि आमच्या कायद्याच्या भाषेत मॅन इन्क्लुड्स वुमन असं आहे. त्यामुळे मी फक्त पुरुषांना सांगतोय असं नव्हे, सगळ्यांना सांगेन की आपण लिहितं झालं पाहिजे, आपले विचार व्यक्त झाल्याशिवाय. म्हणजे जर आज बहिणाबाईंचा आपण मॅडम खूप सुंदर रेफरन्स दिला, बहिणाबाई शब्दांशी मोठ्या गोड खेळायच्या, म्हणजे सासू किंवा आई आणि आत्या यांचा अंतरसुद्धा मोठ्या गोड सांगायच्या त्या. आणि माये म्हणता म्हणता ओठ ओठाला ग भिड, प्रेम असतं कसं, प्रेम दूर कसं जातं असं बहिणाबाई म्हणायच्या. माय म्हणता म्हणता ओठ ओठाला ग भिड, आत्या म्हणत किती अंतर पड, माये म्हणता म्हणता झाला जिभेला निवारा, माय म्हणता म्हणता झाला जिभेला निवारा, सासू म्हणत म्हणत गेला तोंडातून वारा. हे अंतर जितक्या सहजपणानं बहिणाबाई सांगतात तितकंच श्रीमंती आणि गरिबी, मोठेपण आणि वास्तवपण, एखादा एक दान देणाऱ्याची कथा आपण यामध्ये लिहिलेली आहे. म्हणजे एका मंदिरासमोर भली मोठी रांग असते, दर्शनासाठी येत असतात भाविक, येत असतात, दर्शन करून जात असतात. एक युवक, त्याचा पहिला पगार झालेला असतो, 7,000 रुपयाचा पगार आहे आणि त्याची परमेश्वरावरती नितांत श्रद्धा आहे. तो त्या 7च्या 7,000 रुपये त्या दानपेटीत टाकतो, मनोभावे नमस्कार करतो आणि मार्गस्थ होतो. त्याची कुठं नोंद नसते. बाकीचे भाविक येतात, कोण 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये प्रत्येक खिशाला परवडेल जसं कोणी 500 रुपये, तिथं मात्र 100च्या वरची पावती पुस्तकं लिहायची चाललेली असतात. कोणी 100 देतं, कोणी 200 देतं, कोणी 500 देतं. एक धनिक येतो आणि तो मात्र 2,000 रुपयाची पावती करतो आणि त्या दिवशी त्या उत्सवामध्ये त्या धनिकाचा दानशूर म्हणून गौरव होतो. पण तो 7,000 दिलेला आहे, ज्यानं कशाचीही अपेक्षा न व्यक्त करता त्या दानपेटी ज्यानं ते टाकले, तो यशाचा मानकरी नाही का? आज समाजामध्ये अशा अनेक बाबी आहेत की ज्यांच्याकडे आम्ही उघड्या डोळ्यांनी पाहिलं पाहिजे, ज्यांच्या कार्याची दखल घेतली पाहिजे. केवळ प्रत्यक्ष केलं, केवळ गाजावाजा करत केलं म्हणजे तो मोठा आहे असं नव्हे, तर त्या पायवाटेनं जाताना मळलेली पायवाट सगळेच जातात, पण तू वेगळी पायवाट निवडणं हे जास्त महत्त्वाचं असतं. रॉबर्ट फ्रॉस्ट यांची एक विख्यात कविता आहे, the road not taken. या मार्गाने मी गेलोच नाही. त्या कवितेमध्ये असं म्हणतात की मी चाललो होतो वाटेने आणि एका वळणावरती त्याच्या त्या एका रस्त्याच्या एका शेवटाला त्याचे 2 फाटे फुटत होते, 2 वेगळ्या दिशेने ते मार्ग जात होते. एक वाट ही चोखळलेली होती, शेकडो प्रवासी त्या वाटेने ये जा करत होते. आणि मला क्षणभर प्रश्न पडला की दुसरी वाट आहे, बिकट वाट दिसते, त्या वाटेने कोणीच येताना दिसत नाही, काय करावं? संभ्रम पडला. इकडं मात्र सुखने जात आहेत, येत आहेत, जाणाऱ्या लोकांची संख्या हजारोच्या घरात आहे आणि इकडं म्हणणं सुन्न पडलेली, मोकळी पडलेली वाट आहे. रॉबर्ट फ्रॉस्ट त्या कवितेत म्हणतात, मी या वाटेने गेलो आणि आज जो काही मी दिसतो आहे त्याचं श्रेय या न चोखळलेल्या वाटेने मी गेलो, त्या वाटेचं यश मला मिळालं. Jadhav sir, the road not taken, आपण दुसऱ्या वाटेनं जाणारे वाटसरू आहात आणि म्हणून आपण विशेष अभिनंदनास पात्र आहात. आपल्या या कथा या चिंतनला मनपूर्वक शुभेच्छा देतो. पुन्हा साऱ्यांचं, या प्रक्रियेत असणाऱ्या साऱ्यांचं, वहिनीसाहेब आपलंही मनपूर्वक अभिनंदन करतो. यशस्वी पुरुषाच्या मागं स्त्री असते, त्याशिवाय ते यश मिळत नाही, पण स्त्री आणि लेक दोघंही यात कळल्यानंतर तो आणखीन आनंद झाला. साऱ्यांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.